माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय ऋतू खोखर मॅडम, अपर पोलीस अधीक्षक सांगली, तसेच माननीय प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांनी मिरज विभागात वैद्यकीय वापरासाठी असलेले औषधं, इंजेक्शन अवैधरित्या नशा करण्यासाठी वापर, विक्री, साठा करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर सूचनांप्रमाणे संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे यांनी तात्काळ कारवाई करीत वैद्यकीय वापरासाठी असलेले औषधे, इंजेक्शन अवैधरित्या नशा करण्यासाठी वापर, विक्री, साठा करणाऱ्या इसमांबाबत माहिती उपलब्ध करून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यासाठी डीबी पथक व महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील अधिकारी, अंमलदार यांना सूचित केलं होतं. दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस आमदार राहुल क्षीरसागर यांना मिळालेल्या माहितीवरून महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पथकाने कायदेशीर कारवाई करीत सांगली मिरज परिसरामध्ये वैद्यकीय वापरासाठी असलेले औषधे, इंजेक्शन अवैधरित्या नशा करण्यासाठी वापर, विक्री, साठा करणाऱ्या लोक लोकांवर कारवाई करीत प्रथमतः तीन लोकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण पंधराशे सात नशेसाठी वापरण्यात येणारे मेफेंटरमाइन सल्फेट या इंजेक्शनचा अवैध साठा जप्त करून एकूण चौदा लाख सेहेचाळीस हजार सहाशे एक्केचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडे अधिकारी व अंमलदार यांची दोन वेगवेगळी पथकं तयार करून गुन्ह्यातील इतर संशयितांचा शोध घेण्याबाबत आदेशित केलं होतं. पोलीस कोठडी कालावधीमध्ये अटक आरोपींकडे कौशल्यपूर्ण तपास करीत गुन्ह्यातील वितरण, विक्री व साठा व्यवस्थित साखळी उघड करीत सांगली, सोलापूर, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वितरण, विक्री व साठा व्यवस्थेतील संशयित इसम नामे एक रोहित अशोक कागवाड, वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार शामरावनगर, सांगली. दोन ओंकार रवींद्र मुळे, वयवर्ष चोवीस, राहणार गव्हर्नमेंट कॉलनी, विश्रामबाग, सांगली. तीन अशफाक बशीर पटवेगार, वयवर्ष पन्नास, राहणार आसोबा हॉटेलसमोर, पत्रकारनगर, सांगली. चार वैभव उर्फ प्रशांत शिवाजी पाटोळे, वयवर्ष सत्तावीस, राहणार भारती बाजारजवळ, कडेगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. पाच ऋतुराज आबासाहेब भोसले, वयवर्ष सत्तावीस, राहणार पवार कॉलनी, सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. सहा अमोल सर्जेराव मगर, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. सात साईनाथ सचिन वाघमारे, वयवर्ष एकोणीस, राहणार निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आठ अविनाश पोपट काळे, वयवर्ष बावीस, राहणार विझोरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. नऊ देविदास शिवाजी घोडके, वयवर्ष तेहतीस, राहणार माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. दहा आकाश अंकुश भोसले, वयवर्ष तेवीस, राहणार बिजावडी, तालुका माण, जिल्हा सातारा. अकरा हणमंत पांडुरंग शिंदे, वयवर्ष चोवीस, राहणार दसूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. बारा ललित सुभाष पाटील, वय वर्ष तेवीस, राहणार आरुळ, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर यांना गुन्ह्याच्या तपासाकामी अटक केली होती. सदर गुन्ह्याच्या मूळ स्रोताबाबत तपास करताना यातील आरोपी नामे अशफाक बशीर पटवेगार हा नशेसाठी इंजेक्शन काळ्या बाजारातून अवैध मार्गाने मुरादाबाद, राज्य उत्तर प्रदेश येथून यातील आरोपी क्रमांक तेरा इंतजार अली झहीरुद्दीन, राहणार खलीलपूर, तालुका कांठ, जिल्हा मुरादाबाद, राज्य उत्तर प्रदेश यांच्याकडून मागवून महाराष्ट्रात वितरण करीत असल्याचं निष्पन्न झालं. सदर माहितीवरून मुख्य स्रोतातील आरोपीस अटक करण्यासाठी माननीय श्री संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली व माननीय श्री प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली एक पोलीस पथक तात्काळ मुरादाबाद, राज्य उत्तर प्रदेश येथे रवाना करण्यात आलं. सदर पोलीस पथकाने अत्यंत शिताफीने आरोपी नामे इंतजार अली जहरुद्दीन यास ताब्यात घेऊन त्यास माननीय न्यायालय मुरादाबाद यांच्या समक्ष हजर करून त्याचे ट्रान्झिट रिमांड घेऊन त्यास सांगली येथे घेऊन आले. सदर गुन्ह्यात आरोपी नामे इंतजार अली जहरुद्दीन याचा सहभाग निष्पन्न झाल्याने त्यास माननीय न्यायालय मिरज यांच्या समक्ष हजर करून गुन्ह्यातील तथ्यांच्या आधारे तपासाकामी पोलीस कोठडी देण्यासाठी विनंती केली असता माननीय न्यायालय यांनी गुन्ह्याच्या तपासाकामी प्रगती पाहून गुन्ह्याच्या तपासाकामी मुख्य संशयित इंतजार अली झहीरुद्दीन यांची सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पावेतो तीन दिवस पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे हे करीत आहेत.